नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती.
मंगरुळपीर एकूण आवक दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार दोनशे साठ तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर, एकूण आवक तीनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार चाळीस रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकूण आवक दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर भेटलाय सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्वी, एकूण आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा, एकूण आवक तीनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे एक्केचाळीस रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे बावन्न रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, एकूण आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, एकूण आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल, एकूण आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे एकतीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक तीन हजार सातशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार चारशे एक्केचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, एकूण आवक नऊशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम, एकूण आवक चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार चारशे एकावन्न रुपये तर सर्वसाधारण दर भेटलाय सहा हजार दोनशे छप्पन्न रुपये.
पुढील बाजार समिती आहे जालना. एकूण आवक पाचशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. एकूण आवक एक हजार नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. एकूण आवक दोन हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे दुधनी. एकूण आवक एक हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय पाच हजार पाचशे रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर भेटलाय सहा हजार एकशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक एक हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे हिंगणघाट. एकूण आवक एक हजार सहाशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय पाच हजार सातशे रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार सातशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर भेटलाय सहा हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.